छत्रपती संभाजीनगरातील अर्धा डझन नेते बदनापुरात. बदनापूर, जिल्हा जालना विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गातील राखीव आहे. छत्रपती संभाजीनगरातील दोन माजी नगरसेवकासह दुसऱ्या फळीतील अर्धा डझन कार्यकर्त्यांचा मुक्काम सध्या बदनापुरात असून त्यांनी विधानसभा लढविण्याची तयारी सुरू केली आहे. खंडपीठाच्या आदेशानुसार विद्यार्थिनीला दिलासा, शैक्षणिक संस्था कागदपत्रे अडवू शकत नाही. कोणत्याही विद्यालयास किंवा विद्यापीठाला विद्यार्थ्याची शैक्षणिक कागदपत्रे राखून ठेवण्याचे अधिकार नाहीत, असे स्पष्ट करीत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने वीस सप्टेंबर रोजी बी एस सी कृषी पदवीधर शिक्षण पूर्ण केलेल्या याचिकाकर्त्या विद्यार्थिनीला तिचे सर्व कागदपत्रे देण्याचे आदेश परभणी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि नायगाव येथील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरला दिले आहेत. भारतीय दलित कोब्राच्या मोर्चास जोरदार प्रतिसाद. भारतीय दलित कोब्राच्या मोर्चात सहभागी मराठवाडाध्यक्ष अशोक बोर्डे व कार्यकर्ते. महात्मा फुले मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ तसेच इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाचे सन दोन हजार चोवीस पर्यंतचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात यावे. समाज कल्याण विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे यांना बडतर्फ करण्यात यावे, या मागणीसाठी भारतीय दलित कोब्रा संघटनेने मंत्रालयावर काढलेल्या मोर्चास चांगला प्रतिसाद मिळाला आहे. ऑरिकच्या नावाने बनावट रजिस्ट्री, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना गंडवले. बनावट मोजणी नकाशा, बनावट शिक्के, बनावट अलॉटमेंट लेटर. उपनिरीक्षकाकडे तपास, जबाब नोंदवणार.
वाळूज सिडकोत दुचाकी चोरीचा विक्रम, तपास सुरू. दोन हजार तेवीस मध्ये आठशे शहाण्णव तर दोन हजार चोवीसच्या केवळ आठ महिन्यात सहाशे चौवेचाळीस दुचाकी लंपास झालेल्या आहेत. चोरीच्या तुलनेत दुचाकी शोधण्याचे प्रमाण कमी असल्याने चोरांचा आत्मविश्वास वाढत असल्याचे समोर येत आहे. आतिशींना शपथ, दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री, आणखी पाच मंत्र्यांचाही झाला शपथविधी. मुख्यमंत्री आतिशी यांच्याकडे तेरा खात्याची मोठी जबाबदारी, सौरभ भारद्वाज यांच्याकडे आठ खात्याचा भार. हमी भावापेक्षा अधिक दराने कापूस सोयाबीनची खरेदी. वंचितने जाहीर केली अकरा उमेदवारांची नावे, यावेळी कोणालाही पाठिंबा नाही, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. पोटात चार किलोचा गोळा, बाहेर पाच लाख खर्च, इथं एक रुपयाही लागत नाही, महिलेने व्यक्त केले कृतज्ञतेची भावना. शासकीय कर्क रुग्णालय वर्धापन दिनी डिस्चार्ज, चिठ्ठीमुक्त रुग्णालय करण्याचे जाहीर, डॉक्टर शुक्रे.